संजय निराधार आणि श्रावणबाळ योजना आणि अशा निराधार योजनांच्या निरोधक योजनांना पैसे कधी मिळणार याची खूप चर्चा होत आहे आणि कमेंट बॉक्समध्ये खूप मेसेज येत आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की पैसे कधी मिळणार, जानेवारी डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याची तारीख डिक्लेअर करण्यात आलेली आहे. तरी हे एक एक जिल्हा एक एका जिल्ह्यानुसार हे खात्यात त्यांच्या डी बी टीमार्फत पैसे जमा होत आहे. तुम्ही तुम्हाला एक महत्त्वाची सूचना दे, दे देतो की तुम्ही जर आतापर्यंत तुमच्या खात्याला जे निराधार योजनेच्या खात्याला तुम्ही जर आतापर्यंत जर डी बी टी लिंक म्हणजे डी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे लिंक केले नसेल, आधार सी लिंक नसेल केले तुम्ही ते योजनेमध्ये तहसील कार्यालयामध्ये जाऊन किंवा ऑफिसला जाऊन तुम्ही आतापर्यंत डी बी टी लिंक जर नसेल केले, आधार कार्ड देऊन आणि ओ टी पी देऊन तुम्ही तात्काळ जाऊन करून घ्या, कारण की पैसे वाटप सुरू झाले हे जिल्ह्यानुसार हे पैसे वाटप सुरू होणार आहे. आज तर रविवार असल्यामुळे हे पैसे आज तुमच्या खात्यात येणार नाही आणि सोमवारपासून हे नक्की तुमच्या खात्यात पैसे पडणार. आज तर सर्व तहसील कार्यालय बंद असेल, तुम्ही जर केलं नसेल तर सोमवारपासून लवकर लवकर डी बी टी लिंक करून घ्या, चालू असेल तर करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे जे बँक आहे तुमच्या बँकेमध्ये तुमचं आधार सीडिंग असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं आधार सीडिंग जर पण असेल तरच तुमच्या खात्यात हे पैसे मिळणार आहे. तुमचं ॲक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे. आधार सीडिंग तुम्ही आधारची वेबसाईट जाऊन चेक करू शकता आणि कसं चेक करायचं हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा कसं चेक करायचं म्हणून आधार सीडिंग झाले का नाही, कोणत्या बँकेला सीडिंग आहे. तुमचं ॲक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे. ते आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल तरच त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला ते पैसे मिळणार आहे. तुम्ही नुसतं डी बी टी लिंक करून काही फायदा नाही, कारण की तुमच्या आधार बँकमध्ये तुमचं आधार सीडिंग खूप महत्त्वाचं आहे. तुमचं आधार सीडिंग जोपर्यंत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यात हे पैसे मिळणार नाही. आता ही महत्त्वाची बाब म्हणजे काय, तुम्ही आधार सीडिंग पण केलेले आणि डी बी टी लिंक पण केले तरीसुद्धा तुमच्या खात्यात पैसे आले नाही. हे एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्या खात्यात हे सोमवारपासून जिल्ह्यानुसार हे पैसे पडणार आहे. पंधरा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. याची तुम्ही चिंता करू नका आणि घाबरण्याचं काम करू नका. कमेंट बॉक्समध्ये भरपूर येत आहे की जिल्ह्यामध्ये आले नाही, आम्हाला आले नाही, धुळे जिल्ह्यामध्ये आले नाही. कारण की आता स्टेप बाय स्टेप हे सरकार हे खात्यामध्ये पैसे टाकणं सुरू सुरू क केलेलं आहे. याची तरतूद पण करण्यात आली आहे. खूप मोठे कोटी रुपये हे झालेले आहे. दोन तीन दिवसात जर पैसे आले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला या जिल्ह्यातून आले नाही, आम्ही त्याच्यावरती एक नवीन चर्चा करू आणि व्हिडिओ टाकू कधी येणार म्हणून तुमच्या जिल्ह्यामध्ये. तुमचं डी बी टी लिंक जर नसेल तर करून घ्या, म्हणजे तुमच्या खात्यात पैसे खूप लवकर लवकर येणार आहे. कारण सोमवारपासून हे दहा तारखेपासून तुमच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात होणार आहे. तरी हे तुम्ही चिंता करण्याची काहीच काळजी नाही, कारण की हे पैसे खूप जणांना मिळालेले आहे आतापर्यंत आणि काही जणांचे जे बाकी आहे, ज्यांचे डी बी टी लिंक आणि आधार सीडिंग कंप्लीट आहे त्यांना हे पैसे आवश्यकरित्या मिळणार आहे. तुम्ही हे काळजी करण्याची गरज नाही. तरी तत्पूर्वी तुम्ही चॅनल जर आपल्या चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर व्हिडिओ तुमच्या माध्यम आमच्याकडून तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून सर्वात लवकर मिळेल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.